व्यूहरचना जोरात, कोण कोणाला करणार चेकमेट? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभेची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यावर आणि पंतप्रधानपदी कोण हवे यावर लढली जाते, पण त्याला राज्याचे पण त्याला राज्याचे संदर्भ असतात. महाराष्ट्रात तर प्रादेशिक आणि लोकसभानिहाय गणित वेगळीच आहेत. त्यामुळे एकमेकांना चेकमेट देत एकेका मतदारसंघाचे राजकीय समीकरण आपल्या बाजूची करण्यासाठी राज्यातील मोठ्या नेत्यांची बरीच ऑपरेशने केली आहेत. माढ्यातील मोठे ऑपरेशन sharad pawar यांनीच केलं. काही वर्षापूर्वी दुरावलेले बडे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांना जवळ केलं. धैर्यशील मोहितेंना उमेदवारी दिली. मोहितेनंतर उत्तम जानकरही पवारांसोबत जात आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या दिल्लीतील श्रेष्ठीने मोहिते पाटील रामराजे निंबाळकर यांचा दबाव न मानता रणजितसिंह निंबाळकरांची उमेदवारी कायम ठेवली. फडणवीस यांनी इतकी जोखीम कशाच्या आधारे घेतली असेल? भाजपाची आपली ताकद आणि अजित पवारांचे माढा सोलापूरातील शिलेदार हा त्या जोखमीचा आधार असावा. एक नक्की की माढ्याची निवडणूक ही मोहिते पाटील घराण्यासाठी करो वा मरोची असेल. बारामतीतील नणंद भावजेची लढाई पवार घराण्यावर वर्चस्व कोणाचे याचा फैसला होणार आहे. माढा मोहितेंचेही भवितव्य ठरवेल. महादेव जानकरांना परभणीचं तिकीट देऊन फडणवीस अजित पवार यांची धनगर समाजाला खुश करत पश्चिम महाराष्ट्रातील या समाजाच्या मताचा हिशोब नक्कीच केला असेल. त्याचवेळी sharad pawar यांनी उत्तम जानकर यांना गळाशी लावलं. महादेव जानकरांनी यू टर्न घेतल्यानंतर पवारांना दुसरे जानकर हवे होतेच. माढा मार्गे बारामती सुप्रिया सुळे यांना फायदा कसा होईल याची काळजी मोठे पवार घेत आहेत. sharad pawar फडणवीस यांचे एकेकांना शह देण्याचे राजकारण सुरू आहे. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांना काँग्रेसची उमेदवारी मिळवून देण्यात मोठी भूमिका शरद पवारांची होती. बारामतीनंतर शरद पवारांची सर्वात जास्त प्रतिष्ठा कुठे पणाला लागली असेल ती साताऱ्यात. हा मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला, पण लोकसभेत तो त्यांच्यासोबत राहणार की फडणवीस अजित पवारांच्या जोडीकडे जाणार याचा निर्णय होणार आहे. काकांच्या गाडीला मित्राच्या मदतीने सुरुंग लावण्याचा अजित पवार यांचा प्रयत्न आहे. शिवाय हा मुख्यमंत्री eknath shinde यांचा मूळ जिल्हा आहे. sharad pawar गटाला महाविकास आघाडीत दहा जागा मिळाल्या, अजित पवारांना चारच मिळाल्या. महाविकास आघाडीत आणि महायुतीचा विचार करता सर्वात कमी जागा अजित पवारांना मिळणं हा त्यांच्यासाठी राजकीय सेटबॅक आहे. पण त्याचा दुसरा अर्थ असाही आहे की इतर ठिकाणी महाविकास आघाडीला धक्के देण्यासाठी अजित पवारांकडून पुरेसे वेळ असेल, त्याचा फायदा भाजप नक्कीच करून घेईल.
बारामती सुनेत्रा पवारांना निवडून आणणं आणि sharad pawar ज्या दहा जागा लढत आहेत तेथे त्यांना फारसे यश मिळवून न देणं यात ajit pawar यशस्वी झाले तर दिल्लीत त्यांचे मार्क्स वाढतील. हे सगळे त्यांच्या लक्षात येते की नाही ते माहीत नाही, कारण वादग्रस्त विधाने करून त्यावर खुलासे करण्याचा सध्या त्यांचा वेळ जात आहे. sharad pawar यांनी महायुतीला शह देण्यासाठी जे राजकीय कौशल्य पणाला लावले ते मुख्यतः बारामती केंद्रित होते. त्याच्या कौशल्याचा फायदा काँग्रेसला विदर्भात किंवा सांगलीत तिढा सोडवण्यासाठी ते करू घेऊ शकले, पण तसं झालेलं दिसत नाही. शिवाय त्यांनी आणि उद्धव ठाकरेंनी विदर्भातील काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारासाठी सभा का घेतल्या नसाव्यात याचीही चर्चा रंगली आहे. महाविकास आघाडीच्या सरकारचा प्रयोग यशस्वी करताना पवारांनी घेतलेला पुढाकार यावेळी दिसत नाही. महायुतीत बरेचसे काही चाललं आहे. तेच तेच उमेदवार दिल्याने काही ठिकाणी नाराजी आहे. शेतमालाच्या भावावरही नाराजी आहे. राज्याचे विषय प्रचारात आले हे त्यांना अडचणीचे ठरत आहे. पण काँग्रेस व मित्रपक्षांनी ते कॅश करता येत नाही. आपल्या विरोधातील सर्वच मुद्द्यावर ब्रँड मोदी हा ॲक्सेसरीज लावला आहे असे वाटत असल्यानेच भाजपाने निवडणूक मोदीभोवती फिरवत ठेवली आहे. पडद्यामागे देखील अनेक ऑपरेशन झाले आहेत, होत आहेत. कोणाला विधान परिषदेचा शब्द दिला जात आहे तर कोणाला विधानसभेचं, हे सगळ्यांच्या पक्षात होत आहे. एकनाथ शिंदेचे दहा उमेदवार आतापर्यंत जाहीर झाले. देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली. आणखीन तीन चार जागा त्यांना मिळतील. तुलनेने कमी आमदार खासदार असूनही उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत एकवीस जागा पदरी पाडल्या, पण शिंदेकडे इतके आमदार खासदार असूनही त्यांना एवढ्या जागा मिळवता आल्या नाहीत, अशी तुलना सध्या सुरू आहे. प्रश्न किती जागा मिळतात त्यापेक्षा किती निवडून आणता येतात हा आहे. जास्त जागा तर घेतल्या पण त्यातल्या अनेक पडल्या तर उद्या हसे व्हायचे. त्यापेक्षा मिळाल्या त्या जागाचा स्ट्राईक रेट जास्त असणे हे अधिक महत्त्वाचं आहे. शिंदेंनी निवडणुकीत फिल्डिंग बरोबर लावली आहे. एकेका मतदारसंघात आपले सरदार पेरले आहेत आणि त्यांना भरपूर रसदही दिली आहे. शेवटी uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाचे यश हे कोण जास्त जागा निवडून आणतो त्यातच असेल. शिवसेनेची बव्हंशी आमदार खासदार शिवसेनेसोबत आहेत हे वास्तव्य असलं तरी शिवसैनिक ठाकरेसोबत आहेत हे चित्र उभे केले जात आहे. त्याचा फैसलाही निवडणुकीत होणार आहे. जाता जाता रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा अखेर भाजपाकडे गेली. केंद्रीय मंत्री नारायण राणेंना उमेदवारी मिळाली. मातोश्रीचे निष्ठावंत विनायक राऊत विरुद्ध आक्रमक राणे यांचा सामना रंगेल. राणे मैदानात आले, आता राणे अटळ आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.